श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन. 4 मे रोजी भव्य चक्री भजन व प्रवचन सोहळा. मुरुम, तारीख 3. येथील किसान चौकात दिनांक 3 वार शनिवारपासून श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा समिती, किसान चौक, मुरुम यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. तर दिनांक 4 मे रोजी श्री सच्चिदानंद सद्गुरू गुरुबाबा महाराज औशेकर, पाचवे पीठाधिपती यांचे भव्य चक्री भजन व प्रवचन सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. या सोहळ्याप्रसंगी दिनांक 3 मे ते 9 मे पर्यंत दररोज रात्री 9 ते 11 वेळेत विविध कीर्तनकारांची कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. या प्रसंगी दिनांक 3 रोजी सौ ह ब प आशाताई हनमघर पाटील, पुणे यांचे कीर्तन सोहळा संपन्न झाला. रमेश सोपान जाधव यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आला होता. दिनांक 4 रोजी श्री ह ब प सद्गुरू बाबा औशेकर महाराज यांचे चक्री भजन, सौजन्य अंबर परिवार, मुरुम. दिनांक 5 मे रोजी ह ब प वैष्णवीताई गोविंद भुसाळे, उजळंब, सौजन्य श्री बळीराम भीमराव वागदरे. दिनांक 6 रोजी श्री ह ब प देवीदास महाराज निवळीकर, सौजन्य कुमारी ज्ञानदा तुकाराम जाधव. दिनांक 7 रोजी श्री ह ब प अण्णासाहेब महाराज बोधले, डिकसळ. दिनांक 8 रोजी ह ब प ज्ञानेश्वरीताई गाडगे, ज्ञानाई गुरुकुल. दिनांक 9 रोजी सकाळी 7 वाजता पालखी सोहळा व नगर प्रदक्षिणा व श्री ह ब प प्रशांत महाराज नांदे यांचे काल्याचे कीर्तन गोपाळ काला होईल, अशी माहिती आयोजकाच्या वतीने सांगण्यात आली आहे. दिनांक 3 रोजी सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासूनच कीर्तन, भजन याचा लाभ घेण्यासाठी असंख्य नागरिकांची गर्दी लोटली होती. आयोजकांच्या वतीने सप्ताह सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतला जात आहे. किसान गणेश मंडळाच्या वतीने पंक्तीचे आयोजन. अखंड हरिनाम सप्ताह एक पवित्र सोहळा मानला जातो आणि सोहळ्याप्रसंगी दरवर्षी पंगत अर्थात भोजनाची सेवा दिली जाते. समाजामध्ये बंधुत्व, प्रेम, अतूट नातं कायमस्वरूपी टिकून राहावे यासाठी वारकरी कुटुंबाच्या वतीने पंक्तीचं आयोजन करण्यात येते. दिनांक 3 रोजी किसान गणेश मंडळाच्या वतीने पंक्तीचे आयोजन करण्यात आला होता. या प्रसंगी असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा किंवा वेळोवेळ. लाचावले मन लागली से गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, पुरवावी आई माय बापा. आता दृष्टी पुढे ऐसाची तुराहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्याच्या कृपादाने
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ज्ञानेश्वरा.
करुणाकरा दयाळा, करुणा करा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो. कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ संत हृदयरत्न सर्वांच्या अंतःकरणाचं अधिष्ठान असणारे विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराया यांचा चार चरणाचा असणारा अभंग. आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराया भगवंताच्या सगुण स्वरूपाविषयीची आवड भगवंताजवळ व्यक्त करतायत. विठ्ठल विठ्ठल. बारीक आवाजात चालू ठेवा, मी बोलतो. आकाराला, नामाला, गुणाला प्राप्त झालेला भगवान परमात्मा तुकोबारायांनी पाहिला आणि पाहिल्याबरोबर तुकोबारायांच्या लोचनांना म्हणजे डोळ्यांना सुख प्राप्त झालं. तुकोबाराय म्हणतात, हे रूप देवा आम्हाला आवडतं. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आणि हे असणारं आवडणारं रूप देवा सतत आमच्या डोळ्यासमोर राहिलं पाहिजे. आता दृष्टी पुढे ऐसाची तू आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. देवा, माझं हे मन तुझ्याकरता लाचवलेलं आहे. लाचावले मन लागली से गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. आणि एकदा का या मनाला एखाद्या विषयाची गोडी लागली ना की ते मन त्यापासून सुटत नाही, त्याची गोडी सोडत नाही. लाचावले मन लागली से गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. तुकोबाराय म्हणतात, देवा तू आमचा मायबाप आहेस आणि लेकराची इच्छा ही मायबापांना पूर्ण करायची असते, म्हणून अतिशय छोटीशी इच्छा आहे, पुरवावी आई मायबापा, असा या अभंगाचा सरळ असणारा भाव आहे. विठ्ठल.